नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुका पाटखळ गावात सोमवारी सकाळपासून एकच खळबळ उडाली होती. नागेशच्या बायकोचा खून झाला. नागेशनं तिला मारलं, कडब्यात टाकलं आणि गंजी पेटवून दिली. मात्र नागेशच्या कुटुंबाचं असं म्हणणं होतं की किरणने स्वतःला पेटवून घेतलं की तिला दुसऱ्यांनी पेटवून दिलं. अशा अनेक चर्चा गावात जोरदारपणे सुरू होत्या. एकीकडे नागेश सावंत आणि त्याच्या कुटुंबियासाठी हा एक मोठा धक्का होता. आपल्या बायकोनं स्वतःला का संपवलं याचं उत्तर नागेशला मिळत नव्हतं. पण किरण यांच्या वडिलांना या सगळ्या प्रकारावर संशय वाटत होता. त्यांनी आपल्या मुलीच्या मृत्यूची पोलिसाकडे तक्रार केली. पोलिसांनी संशयावरून नागेशला ताब्यातसुद्धा घेतलं. पोलिसांसमोर या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्याचं मोठं आव्हान होतं, कारण सापडलेला मृतदेह मोठ्या प्रमाणात जळालेला होता. त्यामुळे तिची ओळख पटवणं सहज शक्य नव्हतं. त्यामुळे हा मृतदेह फॉरेन्सिक तपासणीसाठी सोलापूरला पाठवण्यात आला. नागेशनं आपल्या बायकोला का मारलं असेल याच्या वेगवेगळ्या थिअरीजसुद्धा चर्चेत यायला लागल्या. पण या सगळ्यात आला एक मोठा ट्विस्ट. तिच्या मृत्यूचं खापर नागेशवर फुटलं. नागेश विचार करत होता, तिनं स्वतःला का संपवलं असेल याच्या काळजीत होता. हीच बायको जिवंत सापडली आणि हे सुद्धा तिच्या प्रियकरासोबत. मृत्यूची बातमी आणि किरण ही जिवंत कशी सापडली? ती जिवंत होती तर जळालेला मृतदेह कोणाचा होता? चक्रावून टाकणारं मंगळवेढ्यातलं नेमकं हे प्रकरण काय आहे, जाणून घेऊ या व्हिडिओमधून. पंढरपूर तालुक्याच्या आंबेगावात 45 वर्षाचे दशरथ मनोहर दांडगे हे राहतात. किरण ही त्यांची मुलगी. साधारण 3 वर्षापूर्वी म्हणजेच 2022मध्ये किरणचं मंगळवेढ्यातल्या पाटखळ गावातल्या नागेश सावंतबरोबर लग्न झालं. लग्नानंतर किरण आणि नागेश पाटखळ गावातल्या साजत वस्तीच्या परिसरात राहत होते. किरण, नागेश, किरणची सासू संगीता दिगंबर आणि चुलत सासरे दत्तात्रय सावंत असे हे कुटुंब. लग्नानंतर किरण आणि नागेश यांना एक मुलगी झाली. तिचं नाव आरोही होते. नागेशचं स्वतःचं हॉटेल होतं. त्यामुळे या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातून कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हायचा. हॉटेलचं सगळं काम आवरलं की नागेश रात्री उशिरा घरी यायचा. असा नागेश आणि किरण यांचा संसार व्यवस्थित सुरू होता. सगळं काही निवांत होतं. पण सोमवारी सकाळी बातमी आली की किरण हिच्या मृत्यूची त्यांच्याच वडिलांनी केलेले आरोप आणि पोलिसांनी नागेशला ताब्यात घेणं यामुळे चर्चा सुरू झाली. नागेशनं किरणला संपवल्याची याबद्दलच्या बातम्या काही माध्यमांमध्येही आलेत. प्रत्यक्षदर्शींनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की रविवारी रात्री किरण आपल्या मुलीला झोपवत होती. साधारण 11 वाजता नागेश घरी आला. त्यावेळी किरण आणि नागेश यांच्यात कडाक्याचं भांडण झालं.
भांडणाच्या रागातून किरणला नागेशने मारहाण केली. त्यानंतर काही वेळातच शेतातल्या कडब्याला आग लावल्याचं आजूबाजूच्या लोकांना दिसलं. आजूबाजूचे लोक तातडीने तिथे पोहोचली. तिथे एकच गर्दी उसळली. तेव्हा या गर्दीत एक त्यांना पूर्णपणे जळालेला मृतदेह दिसला. एवढंच दिसत होतं, पण या महिलेची ओळख पटत नव्हती. अशातच मध्यरात्री 3:30 वाजता किरणचे चुलत सासरे दत्तात्रय सावंत यांनी किरणचे वडील दशरथ यांना फोन केला. तुमच्या मुलीने स्वतःला पेटवून घेतले आहे, तुम्ही लवकर या, असं दशरथ यांना कळवलं. घाबरलेले दशरथ आपल्या घरच्यासोबत तातडीनं किरणच्या सासरी दाखल झाले. पहाटे 4:15 वाजता जेव्हा दशरथ पाटबळ गावात पोहोचले तेव्हा किरणने स्वतःला पेटवून घेतलं असं ओरडत नागेश जोराजोरात रडायला लागला. कडब्याची गंजी जळून खाक झाली होती. त्यातून मोठ्या प्रमाणात धूर निघत होता. त्याच गंजीत मृतदेह होता. किरणच्या वडिलांनी हा जळालेला मृतदेह आपल्याच मुलीचं असल्याचं सांगितलं आणि मुलीच्या मृत्यूबद्दल संशयास्पद असल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल केली. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. संशयावरून नागेशला ताब्यातसुद्धा घेतलं. नागेशला अटक झाल्याची चर्चा सगळ्या गावात सुरू झाली. पण या महिलेचा मृतदेह मोठ्या प्रमाणात जळल्यामुळे तिचं ओळख पटवण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. त्यामुळे मृतदेह फॉरेन्सिक तपासणीसाठी सोलापूरला पाठवण्यात आलं. माझ्या मुलीला कुणी आणि का मारलं याची चौकशी करा. किरणला संपवून पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, असे आरोप किरणच्या वडिलांकडून आणि इतरही नाते कुटुंबियांकडून करण्यात आली. पोलिसांना हे सगळं नागेशनंच केलं असेल, परंतु का केलं असेल असे प्रश्न पोलिसांसमोर उपस्थित होते. किरणने स्वतःला पेटवून घेतलं होतं का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधायची होती. यासाठी मृतदेहाची पक्की ओळख पटवणं गरजेचं होतं. सोबतच पोलिसांनी आपल्या पद्धतीने या घटनेचा तपास सुरू केला होता. या घटनेला काहीच तास उलटले होते. मग समोर आला या घटनेला सगळ्यात मोठा ट्विस्ट. ज्या किरणच्या मृत्यूमुळे हे सगळं प्रकरण घडलं होतं. किरण जिवंत होती. ती सापडली कराडमध्ये आपल्याच प्रियकरासोबत सातारा जिल्ह्यातल्या कराड शहरात. किरण पोलिसांना सापडली. तिच्यासोबत एक पुरुष होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो तिचा चुलत दीरसुद्धा होता. त्याचं नाव निशांत सावंत. हा सगळा प्लॅन किरण आणि निशांत सावंतनं बनवला होता. नागेशबरोबर लग्न झाल्यानंतर एक मुलगी असूनही किरणचे चुलत दीर निशांत सावंतबरोबर अनैतिक संबंध होते. या दोघांना आपला संसार सुरू करायचा होता. पण किरणचं आधीच लग्न झालं होतं. तिला लहान मुलगीही होती. त्यामुळे प्रियकरासोबत पळून जाणं, संसार करणं हे तिच्यासाठी सोपं नव्हतं. मग या दोघांनी एक कट रचला, अगदी पिक्चरच्या स्टोरीसारखा. किरणचा मृत्यूचा बनाव रचण्याचा. किरण आणि निशांत यांनी पंढरपूर परिसरात राहणाऱ्या एका महिलेला शोधलं.
तिला पकडून अज्ञातस्थळी नेऊन तिचा गळा दाबून तिची हत्या केली. यानंतर या वेडसर महिलेचा मृतदेह त्यांनी गवताच्या गंजीत टाकून दिला आणि रात्री ती गंजी पेटवून दिली. त्याचवेळी निशांत किरणला घेऊन सांगोल्याला गेला. पुढे त्याने किरणला घेऊन साताऱ्याकडे जाणाऱ्या गाडीत बसवून दिलं आणि आपल्यावर कोणालाही संशय येऊ नये म्हणून स्वतः पाटखळ गावात परत आला. सोमवारी सकाळी जेव्हा किरणच्या घरचे सावंत कुटुंबातले लोक, गावकरी लोक जमले तेव्हा निशांतही त्यांच्या दुःखात सहभागी झाला होता. एवढंच नाही तर त्यानं आपल्या भावाचं नागेशचं सांत्वन देखील केलं होतं. इकडे किरणच्या कुटुंबाने नागेशवर आरोप केले होते. पोलिसांनी त्याला ताब्यात सुद्धा घेतलं होतं. पण मग या प्रकरणाचा उलगडा कसा झाला? पोलिसांनी दिवसभर नागेशची चौकशी केली. त्यावेळी तो माझा या प्रकरणात काहीही संबंध नाही, मी निर्दोष आहे असे सांगत होता. यानंतर पोलिसांनी खबऱ्याच्या माध्यमातून गावात नक्की काय घडतंय ते नक्की माहिती घ्यायला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांना एक महत्त्वाची माहिती मिळाली. जेव्हा किरण आणि निशांतने या भटक्या महिलेला कडबाच्या गंजीत टाकून पेटवून दिलं होतं तेव्हा गावातल्या काही लोकांनी पाहिलं होतं. त्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी कडब्याला आग लावल्याचं पाहिलं, पण त्यांना कोणाचाच ओरडण्याचा आवाज आला नाही. जर नागेशने किरणला पेटवून दिलं असेल तर ती ओरडली असती ही शंका उपस्थित होणं स्वाभाविक होतं. जरी किरणनं स्वतःहून हे पाऊल उचललं असतं तरीही ती ओरडली असतीच याबद्दल शंका वाढत गेल्या आणि पोलिसांना किरणचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर ती कराडमध्ये पोलिसांना तिचा प्रियकर निशांतसोबत सापडली आणि हे प्रकरण उघडकीस आलं. सध्या किरण आणि निशांत पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची चौकशी सुरू आहे. त्यामुळे त्याच्या चौकशीतून समोर येणाऱ्या माहितीतून या प्रकरणात आणखी काही माहिती मिळते का हे समोर येऊ शकतं. या दोघांना कोणी मदत केली होती का? या महिलेची हत्या झाली ती नेमकी कोण आहे? अशा बऱ्याच प्रश्नाची उत्तरेसुद्धा या दोघांच्या चौकशीतून समोर येऊ शकतात. सुरुवातीला पोलीस ज्या नागेशची चौकशी करत होते त्यांच्या या प्रकरणात काही संबंध नसल्याचे स्पष्ट झाले आहे. आपल्याच मूत्युचा बनाव रचून पतीला फसवावे आणि प्रियकरासोबत सुखाने संसार करायचा या हेतूने एवढा मोठा कट दोघांनी रचला. मात्र पाप कधीही लपत नाही. पोलिसांनी किरण आणि निशांतला ताब्यात घेतले आणि जेरबंद केले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.